नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुसद यवतमाळ या ठिकाणी अवकालेली एकशे दहा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार एकशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले चौदाशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी अवकालेले एकशे शहात्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले सहाशे एक क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.